भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे झालं. 7 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर मुंबईतील दादर येथे बौद्ध धम्माच्या रिवाजाप्रमाणे अंत्यसंस्कार करण्यात आले. हजारो वर्ष गुलामगिरीच्या यातना सहन करणाऱ्या शोषित पीडित समाजाला भारतीय संविधानातून हक्क आणि अधिकार बहाल करणाऱ्या महामानवानं 6 डिसेंबर रोजी जगाचा निरोप घेतला. 6 डिसेंबर हा दिवस संपूर्ण जगभरात डॉक्टर बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन म्हणून ओळखला जातो. मुंबईतील दादर येथे लाखोंच्या संख्येनं भीम अनुयायी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येतात. नवयान बौद्ध युवा संघटनेच्या वतीनं ऐतिहासिक चवदार तळे महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण हे वाघिणीचं दूध, जो त्याचं प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असा संदेश दिला. नवयान बौद्ध युवा संघटनेच्या या उपक्रमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला उपदेश जपण्याचा प्रयत्न केला. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी नवयान बौद्ध युवा संघटनेचे पोलादपूर महाड तालुक्यातील कार्यकर्ते, बौद्धजन, पंचायत समिती, भारतीय बौद्ध महासभा आणि अन्य सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.